सुरू होतोय जगदंबेचा नवीन प्रवास. कोण असेल जगदंबाचा वर? aai tuljabhavani या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये एक रंजक वळण प्रेक्षकांना पाहायला मिळत आहे. यातच आता लहान जगदंबाने तुळजाईने सांगितलेलं व्रत पूर्ण केलं आहे आणि इथून तिच्या आयुष्याचा नवीन प्रवास देखील सुरू होणार आहे. लवकरच जगदंबाचे आई बाबा तिच्यासाठी एक उचित वर शोधून तिच्या लग्नाचा सोहळा पार पाडणार आहे. मात्र जगदंबाने तर मनातल्या मनात शंकरांना आपल्या पतीच्या स्वरूपात स्वीकार केला आहे. तर जगदंबाच्या वाटेला सतीदेवीचे भोग यायला नकोत म्हणून तिचे आई वडील जगदंबाला महादेवांपासून अलिप्त ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर नियतीने ठरवलेला हा योग जगदंबाच्या आयुष्याला नवीन कोणतं वळण देणार हे बघण्यासाठी aai tuljabhavani ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.